कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचली. कोपला हो वरून राजा, ढगफुटीही झाली. पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सार वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातातोंडाचा घास गेला, पीक गेलं ना वाहुनी. हंबरती गुरढोर धन्याला पाहुनी. आक्रोश करी मुका जीव, सोडवायला नाही कोणी. वाहून गेली जनावर, हतबल झाला बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. असलं कसलं इगिन आलं, फाटलं रे आभाळ. ऊसानी तर मान टाकली, डाळिंबाचं गेलं डोळ. करपली हो मूग मटकी, कुठं लावावं ठिकाळ. हात धुवून शेतकऱ्याच्या माग लागला या काळ. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा.